नमस्कार मंडळी, मॅक कट्ट्यावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध विषयांचे. राज्य सरकारने नव्या शैक्षणिक योजनेनुसार आणि धोरणानुसार इयत्ता पहिलीपासून म्हणजे पहिली ते पाचवी मराठी आणि इंग्रजी बरोबर आता हिंदी भाषा शिकवली जाण्याची किंवा शिकण्याची सक्ती केलेली आहे किंवा तरतूद केली आहे, बंधन घातलेलं आहे. ही बातमी आल्यानंतर आणि हा शासन अध्यादेश प्रसिद्ध झाल्यापासून विविध प्रकारच्या प्रतिक्रिया येणं स्वाभाविक आहे, त्या तशा येतच आहेत. काही प्रतिक्रिया अतिशय तीव्र आहेत, काही प्रतिक्रिया समंजस आहेत किंवा संयमी आहेत. तीव्र प्रतिक्रियांचा वेग आणि आवाज खूप मोठा आहे, त्याची संख्याही अधिक आहे. एक आपल्याकडे मानसिकता आहे किंवा विचार मांडला गेला एक बफेलो नॅशनलिझम आणि काऊ बेल्ट, म्हणजे उत्तरेतली जी राज्य आहेत ती सगळा गायपट्टा काऊ बेल्ट म्हणून ओळखला जातात. एका अर्थाने अशा मागे हिणवण्याची मानसिकता आहे. आणि मग त्या काऊ बेल्ट मधली ही भाषा आमच्यावर लादता का असा प्रश्न विचारला जातो. दक्षिणेत या बफेलो नॅशनलिझमची चर्चा केली जाते. त्याचे वैचारिक मुद्दे अनेक आहेत, तो काही आत्ता आपला मुद्दा नाहीये, त्याच्यावर कधीतरी आपण cow belt and buffalo nationalism यावर मॅक कट्टात बोलूया. सांगायचा मुद्दा इतकाच आहे, तामिळनाडूमध्ये हिंदीला विरोध झाला, हिंदी विरोधी वातावरण तयार करण्यात आलं. दक्षिणेत हिंदी विरोधी वातावरण हा काही आजचा विषय नाही, तो खूप जुनाच विषय आहे. आता महाराष्ट्रात शैक्षणिक विषयाच्या माध्यमातून हिंदी लादणार का आणि महाराष्ट्राचं सपाटीकरण करणार का अशा प्रकारची चर्चा सुरू झालेली आहे. नव्या शैक्षणिक धोरणात जर भाषा निवडीचं आणि मातृभाषेचं स्वातंत्र्य असेल तर मग भाषा निवडीचं स्वातंत्र्य का नाही, मराठी आणि इंग्रजी सोबत अन्य भाषा निवडून शिकण्याचं स्वातंत्र्य का नाही असाही प्रश्न विचारला जातोय. तो अगदीच अयोग्य आहे असं म्हणता येणार नाही. महाराष्ट्राच्या सीमा ज्या राज्यांना लागू आहेत, लागलेल्या आहेत, तिथे दक्षिणी राज्य आहेत आणि हिंदी भाषिकही राज्य आहेत. त्यामुळे मग दक्षिणी भाषा शिकण्याची तरतूद करायला काय हरकत आहे असा प्रश्न उपस्थित होणं अगदी स्वाभाविक आहे आणि तशाच प्रकारचे प्रश्न उपस्थित केले जातात. यातूनच हिंदी लादून काय मिळवणार असा प्रश्न आणि हळूहळू हिंदी लादण्यातून मराठीचं खच्चीकरण करणार का असाही एक मुद्दा उपस्थित केला गेलेला आहे. मंडळी, असे जेव्हा भाषेचे मुद्दे येतात म्हणजे मुळातच भाषा ही द्वेषाची किंवा वादाची होता कामा नये, तर भाषा ही एक संवादाचं माध्यम आहे, ज्ञान मिळवण्याचं माध्यम आहे. पण भाषावार प्रांतरचना झाल्यानंतर आणि हळूहळू काँग्रेस व्यतिरिक्त कोणताही राष्ट्रीय पक्ष उभा राहू नये या मानसिकतेतून जे जे पक्ष तयार झाले ते प्रादेशिक पक्ष त्या त्या ठिकाणच्या अस्मितेच्या आधारे आणि प्रामुख्याने भाषेच्या आधारे निर्माण झालेले आहेत. दक्षिणेत ते आपण स्पष्टपणे बघू शकतो. महाराष्ट्रात शिवसेनेने जो आपला म्हणजे महाराष्ट्र एकीकरण समिती, त्याच्यानंतर मंगल कलश महाराष्ट्रात आला आणि महाराष्ट्राची निर्मिती झाली, त्यानंतर महाराष्ट्र एकीकरण समितीत जे पक्ष होते ते बहुतांश डावे आणि समाजवादी पक्ष होते. ते हळूहळू महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरनं त्यांचं वजन कमी होत गेलं. आता जवळजवळ ते दुर्बिणीतनं शोधायला लागतात. आणि त्याच टप्प्यात शिवसेनेचा उदय झाला. शिवसेनेचा उदय मराठीच्या मुद्द्यावर झाला. शिवसेना नव्वदच्या दशकापर्यंत मराठीच्या मुद्द्यावरच मुंबईत वाढली, मुंबईत ती स्थिरावली, शेजारच्या ठाणे जिल्ह्यातही ती पसरली आणि कोकणातही पसरली. ती केवळ मुंबई या मराठी या विषयावर. केंद्र सरकारला मुंबई केंद्रशासित करायची आहे हा नेहमीच मुंबई महापालिकेच्या निवडणुकीतला महत्त्वाचा मुद्दा राहिलेला आहे आणि त्याभोवती राजकारण राहिलेलं आहे. दीर्घकाळ केंद्रात काँग्रेसची सरकार सत्ता होती, सरकार होतं, त्यामुळे काँग्रेसच्या विरोधात असा पवित्रा घेत त्यावेळी घेतला होता. आता तोच पवित्रा किंवा तेच भूमिका भारतीय जनता पार्टीच्या विरोधात घेतली जाते. मुंबईला वेगळी करायची आहे अशी भूमिका मांडली जाते आणि त्यातूनच महाराष्ट्रावर हिंदी लादायचं आहे अशी मांडणी केली जाते. म्हणजे हा खूप भावनेचा मुद्दा आहे आणि प्रश्न सामान्यांचे गैर नाहीत. का लादता हिंदी आमच्यावर, आम्हाला भाषा निवडीचं स्वातंत्र्य द्या. त्यामुळे असे जेव्हा गुंतागुंतीचे प्रश्न असतात आणि ते जेव्हा उपस्थित होतात, उभे राहतात, त्यावेळी सरकार म्हणून आणि सरकार ज्या पार्टीचं आहे त्या पार्टीने संवादाची प्रक्रिया, संवादाची भूमिका तातडीने घेतली पाहिजे आणि हा संवाद सर्व स्तरावर करण्याची मानसिकता असावी. त्याकरता खरं म्हणजे पुढाकार घेतला पाहिजे. दुर्दैवाने राजकीय पक्षांचे कार्यक्रम इव्हेंटच्या पलीकडे जात नाहीत, याला कोणताही पक्ष अपवाद नाही. राज्यात महायुतीचं सरकार आहे, त्यातला एक घटक पक्ष शिवसेना एकनाथ शिंदे आहे आणि एकनाथ शिंदे शिवसेना घटक आता ज्यावेळी आगामी महापालिका निवडणुकांना सामोरं जाणार आहे त्यावेळी तो मुंबईसह ठाणे जिल्ह्यातल्या सर्व महापालिकांमध्ये मराठीचा मुद्दा लावून धरणार आहे. कारण समोर असलेला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट तो मुद्दा लावून धरण्यामुळे या लावून गत्यंतर नाही. अशा वेळी भारतीय जनता पार्टी काय भूमिका घेणार? कारण भारतीय जनता पार्टी पूर्णतः राष्ट्रीय पक्ष आहे. एका भाषा केंद्रित भारतीय जनता पार्टीला विचार करता येणार नाही. केवळ मुंबई महापालिका जिंकायची म्हणून मराठीला जवळ करणं असं परवडणार नाही, कारण राष्ट्रीय प्रतिमा आणि राष्ट्रीय भूमिका यालाही भाजपला त्या त्यावेळी महत्त्व द्यावं लागेल. असं सगळं होत असताना आणि एकीकडे एक विचित्र प्रकारचं ध्रुवीकरण सध्या महाराष्ट्रात होतंय, जातीच्या आधारे, भाषेच्या आधारे ते होते, त्याचे अनुभव आपण वेगवेगळ्या निमित्ताने घेत असतो. त्यामुळे आता जो ऐन शैक्षणिक वर्ष जून महिन्यात जेव्हा सुरू होणार आहे त्यावेळी आलेला जो हा हिंदी लादण्याचा किंवा हिंदी सक्तीचा किंवा अभ्यासक्रमात हिंदीचा मुद्दा आहे तो चिघळणार, पेटणार, वादाचा ठरणार हे निश्चित आणि भारतीय जनता पार्टीला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला जाणार. त्यातूनच मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी दिलेली जी प्रतिक्रिया आहे, आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही, आम्हाला हिंदुत्व हवंय, हिंदी पण नाही, याचं स्वागत होतंय हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. राज ठाकरे अशा प्रकारचं पटकन बोलून जातात आणि ते स्वीकारलं जातं. ते मतात परिवर्तित होतं की नाही हा मुद्दा नसतो, पण समाज त्याला स्वीकृती देत असतो. त्यामुळे भाषा, ज्या भाषेमुळे ज्ञान मिळतं, नवीन माहिती मिळते, त्या भाषेची गोडी कशी रुजवाय रुजवायची, ती भाषा आपली आपली वाटेल, म्हणजे आपल्या मातृभाषेविषयी अभिमान वाटला पाहिजे, मातृभाषेवर प्रभुत्व असलं पाहिजे. दुर्दैवाने आपण ज्या मराठी वाहिन्या बघतो त्यात मराठीचा काय खेळखंडोबा झालेला आहे, म्हणजे मी व्याकरणाचा मूलभूत मुद्देच काढत नाहीये, पण मांडणी सुद्धा जी केली जाते ते शब्द, वाक्य, वाक्यरचना सुद्धा चुकीची असते, ते मात्र आता तुटून पडणार आहे. हा फार विरोधाभासाचा मुद्दा आहे. त्यामुळे आपल्या भाषेविषयी ममत्व म्हणजे आपल्या भाषेविषयी प्रभुत्व, आपली भाषा पूर्ण अवगत असणं आणि भाषेचं म्हणजे मराठीचं होतं का नव्हतं अशा आधारे राजकारण न करता त्याचं जातीयकरण न करणं ही खरं म्हणजे जबाबदारी. आणि त्याचवेळी अन्य भाषा शिकून अन्य भाषातली माहिती ज्ञान मिळवलं पाहिजे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने प्रतिभा संगमचा एक कार्यक्रम आयोजित केला होता आणि ज्येष्ठ साहित्यिक लेखक भैरप्पा त्याच्या समारोपाला आले होते. चेंबूरमध्ये तो कार्यक्रम झाला होता. समारोपाच्या भाषणात त्यावेळी भैरप्पा असं म्हणले होते की दक्षिणी भाषांनी आपली मूल्य, आपल्या मूळ कथा, आपल्या मूळ परंपरा जपल्या आणि त्या जपलेल्या कथा, मूल्य, परंपरा याचं प्रकटीकरण दक्षिणीतल्या साहित्यातनं होत आहे. दुर्दैवानी मराठी साहित्यावर मात्र इंग्रजीचा प्रभाव वाढला आणि मूळ मराठी कथा, परंपरा, मूल्य असं जे काही होतं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, फॅशन म्हणून दुर्लक्ष केलं, त्याच्यावर टीका केली, त्याचंही आपण भोग भोगत आहोत. त्यामुळे मंडळी, राज्य सरकारच्या ह्या निर्णयाचं प्रत्येकजण कसं स्वागत करेल, त्याच्यावर काय प्रतिक्रिया देईल, हे आणखीन काय काही चालत राहणार आहे. कदाचित राज्य सरकार एक पाऊल मागे येईल का, ही शक्यता नाकारता येत नाही, कारण आगडोंब हिंदी विरोधाचा किती उसळणार आहे यावरून ते पुढे ठरणार आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष असेल, मनसेचा मनसे असेल, हे दोन्ही याचा फायदा घेणार, तो घेतलाच पाहिजे. राजकारणात असंच प्रकारे राजकारण केलं जातं, त्यात काही गैर नाहीये. परंतु आपण जे सगळे करतोय म्हणजे भाषांविषयी आपुलकी, प्रेम आणि त्याविषयी ममत्व वाटण्याऐवजी आपण एक वेगळ्या प्रकारचा भाषा द्वेष तरी पेरत नाही ना, याकडे बघितलं पाहिजे. आजचा जो हिंदीचा मुद्दा आहे यावर पत्रकारांमध्ये काही गट पडल्यासारखे वाटतात. काही पत्रकार तीव्रतेने व्यक्त झालेले आहेत, काही पत्रकार संयमाने, काही जणांनी स्वागत केलंय, काही जणांनी विरोध केलाय. त्यामुळे आपण स्वागत का करतोय, आपण विरोध का करतोय हे नेमकं समजून घेतलं आणि लोकांपर्यंत नीट जर नेलं तर अशा प्रकारे भाषा द्वेष उत्पन्न होणार नाही. हिंदी शिकावी का नाही शिकावी हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. आता अभ्यासक्रमात आल्यावर मग पास होण्यापुरती तरी ती शिकावी लागेल, हेही आपल्याला मान्य करावं लागेल. परंतु आपण एक लक्षात घेतला पाहिजे, ज्या उत्तर भारताला काऊ बेल्ट, गाऊ बेल्ट, गायपट्टा म्हणून हिणवलं जातं, मात्र हिंदी चित्रपटसृष्टी कुठे वाढली, कुठे स्थिरावली आणि तिचं सगळ्यात स्वागत अधिक कुठे झालं तर ते महाराष्ट्रात आणि मुंबईत झालेलं आहे. मराठी प्रेक्षकही हिंदी चित्रपटांना आवर्जून जातो आणि तक्रार आहे मराठी निर्मात्यांची की तो जेवढा हिंदी चित्रपट बघतो तेवढा आमचे चित्रपट बघत नाही. तो का तिकडे वळत असेल, तो का तिकडे वळला असेल, का तिथे सुपरस्टार निर्माण झाले असतील, याचाही कधीतरी विचार केला पाहिजे.
त्यामुळे एकूण प्रत्येक भाषेतलं साहित्य, त्या साहित्याचा दर्जा, त्या साहित्याचं मूल्य आणि त्या साहित्याचा उपयोग. आणि मंडळी, थोडं व्यावहारिकतेकडे वळूया आणि थांबूया. शेवटी भाषा का शिकायची, तर त्या भाषा शिकण्याने आमचं अर्थार्जन होणार असेल, आम्हाला रोजगार उत्पन्न होणार असेल, तर त्याकरता ती भाषा आहे. मराठीचा सकसपणा आणि सामर्थ्य इतकं वाढवलं पाहिजे की मराठीतल्या शिक्षणातनं सुद्धा अर्थार्जन करता येईल, मराठी शिकल्यामुळे सुद्धा रोजगार उत्पन्न होईल, मराठीमुळे नव्या संधी निर्माण होतील. ही जबाबदारी सामूहिक आहे. ती केवळ एखाद्या सरकारवर, एखाद्या पक्षावर टाकून चालणार नाही, तर जे जे या सगळ्याशी संबंधित घटक आहेत अशा प्रत्येकाची ही जबाबदारी आहे. दुर्दैवानी टप्प्याटप्प्यावर कोणीच जबाबदारी घेतली नाही, फक्त चर्चा आणि घोषणा करत राहिले आणि त्याच्या त्याची मात्र फळं, त्याची दुर्दैवाची फळं आपल्याला समाज म्हणून भोगावी लागतात. विशेषतः सरकारी अधिकारी आणि शैक्षणिक तज्ज्ञ, शिक्षण खातं यांची जबाबदारी तितकंच आहे. प्रत्येक वेळी आलेल्या सरकारकडे आणि असलेल्या पक्षाकडे बोट दाखवून चालणार नाही. ते इनपुट काय देत आहेत, ते मांडणी कशी करतायत यावरही बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. हिंदी लादण्याच्या निमित्ताने एक मोठी चर्चा घडवून आणली पाहिजे, व्यापक चर्चा घडवून आणली पाहिजे आणि अशा प्रकारचं भाषा प्रेम रुजवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अन्यथा मंडळी, एक विचित्र प्रकारची मानसिकता तयार होऊन भाषाच्या आधारे फुटीरतावादाला आपण चालना देऊ हे परवडणारं नाही. एक अखंड भारत, एक समर्थ भारत टिकवायचा असेल तर अशा प्रकारचा भाषाद्वेष रुजता कामा नये, भाषा सक्तीही होणार नाही, याकडेही लक्ष वेधलं पाहिजे. मॅक कट्ट्यावर आज इतकंच. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.